C MARATHI, चर्चाही होणारच.
रेल्वे रुळाजवळून शाहूनगरकडे जाणारं रस्त्याचं निकृष्ट व नियमबाह्य काम नागरिकांच्या जीवाशी खेळ करत असल्याचा प्रकार समोर आलाय. या प्रकारावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं बांधकाम विभागावर थेट हल्लाबोल करत अधिकारी शोएब पठाण यांचा खरपूस समाचार घेतला. 15 वर्ष टिकलेला रस्ता महिनाभरात उखडला, ठेकेदार व प्रशासनाचे साटेलोटे. या रस्त्याचं उद्घाटन खासदार राजू शेट्टी यांच्या हस्ते 15 वर्षापूर्वी झालं असल्याचं शिवसेनेचे शहर प्रमुख धोंडीराम कोरवी यांनी सांगितलं. गेल्या दशकापासून रस्ता उत्तम स्थितीत होता, मात्र नव्याने केलेलं डागडुजीचं काम अवघ्या महिनाभरात उखडल्यानं रस्त्यावर खडी सांडून अपघातांचं सत्र सुरू झालं. स्थानिक शेतकरी वर्गातून तीव्र संताप व्यक्त होतोय. हे काम पूर्णपणे गैरप्रकारानं तपासणी व गुणवत्ता नियंत्रणाशिवाय उरकण्यात आल्याचं स्पष्ट होत आहे. या रस्त्यावरील बेफिकीर कामासंदर्भात शिवसेना उपशहर प्रमुख अर्जुन जाधव यांनी बांधकाम अधिकारी शोएब पठाण यांच्याकडे तक्रार केली. मात्र तक्रारीची गंभीरता लक्षात घेण्याऐवजी पठाण यांनी सरकारी कामात अडथळा आणतोस, गुन्हा दाखल करेन अशी धमकीवजा प्रतिक्रिया दिल्यानं रोष अधिक चिघळला. शिवसेनेचा पवित्रा, प्रशासनाला इशारा. शहरप्रमुख धोंडीराम कोरबी यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी नगरपंचायतीवर धडक दिली. तब्बल महिनाभराची सुट्टी घेतलेले अधिकारी शोएब पठाण अखेर हजर झाले, पण लेखी तक्रार द्या, पाहतो या बेजबाबदार उत्तरानं त्यांनी स्वतःच्या शिक्कामोर्तबच केलं. नगरपंचायती अंतर्गत याआधी अनेक ठेकेदारांनी नियम धाब्यावर बसून कामं उरकले, मात्र त्यांच्यावर कोणती कारवाई झाली नसल्यानं नागरिकांमध्ये असंतोष आहे. बांधकाम अधिकारी शोएब पठाण आणि मुख्याधिकारी विशाल पाटील यांच्यावर टक्केवारी संस्कृतीचे गंभीर आरोप सार्वजनिकरित्या होत असून त्यामुळे प्रशासनाची विश्वासार्हता धोक्यात आली. यावेळी शिवसेना शहर प्रमुख धोंडीराम कोरवी, शिवसैनिक रमेश शिंदे, उपशहर प्रमुख अर्जुन जाधव, उपविभाग प्रमुख प्रशांत नरंदेकर, युवासेना शहर प्रमुख सुनील वडू, शिवसैनिक अमर जाधव आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या अधिकाऱ्यांचे डोळे उघडले नाहीत तर भविष्यात आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. पळणाऱ्या जनतेच्या पैशांची उधळपट्टी, नागरिकांच्या जीवाशी खेळ आणि जबाबदारीपासून अधिकाऱ्यांना आता माफ केलं जाणार नाही, असं धोंडीराम कोरवी यांनी सांगितलं. विनोद शिंगे, कुंभोज.